टीईटीच्या पेपर फोडणाऱ्या कागल आणि राधानगरी तालुक्यातील टोळीला अटक, सोळा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं आणि मुरगुड पोलिसांनी संयुक्त कारवाई करत परीक्षा होण्याअगोदरच टीईटीचा पेपर फोडणाऱ्या दहा संशयितांना ताब्यात घेऊन सात जणांना अटक केली आहे. या केलेल्या कारवाईत विद्यार्थ्यांची शैक्षणिक कागदपत्रे, प्रिंटर, मोबाईल आणि चारचाकी वाहन असा एकूण सोळा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी एक दत्तात्रेय आनंदा चव्हाण, राहणार कासार पुतळे, रा राधानगरी. दोन गुरुनाथ गणपती चौगुले, अडतीस, राहणार सोन्याची शिरोली. तीन अक्षय नामदेव कुंभार, राहणार सोनगे, ता कागल. चार किरण साताप्पा बरकाळे, राहणार ढेंगेवाडी. पाच नागेश दिलीप शेंडगे, राहणार सावर्डे पाटणकर, रा राधानगरी. सहा राहुल अनिल पाटील, शिंदेवाडी गढईजरंज. सात दयानंद भैरू साळवी, तमनाकवाडा, तालुका कागल. आठ महेश भगवान गायकवाड, सातारा. या आठ जणांच्या विरोधात मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनानं नवीन शिक्षक नियुक्ती करण्यापूर्वी टीईटीची परीक्षा देणं बंधनकारक केले असून सदरची टीईटीची परीक्षा महाराष्ट्र शासनातर्फे घेतली जाते. ही परीक्षा दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी होती. सदर परीक्षेस बसणाऱ्या विद्यार्थ्यांकडून त्यांची मूळ कागदपत्रे आणि काही रक्कम घेऊन परीक्षेपूर्वी पेपर देतो असे सांगून त्यांची फसवणूक करणारी टोळी कागल आणि राधानगरी तालुक्यात कार्यरत असून सदर टोळीतील दत्तात्रेय चव्हाण व गुरुनाथ चौगुले हे दोघे टीईटीच्या परीक्षेस बसत असलेल्या विद्यार्थ्यांना रात्रीच्या वेळी पेपरची झेरॉक्स प्रत देतात. तसेच दिनांक तेवीस रोजी असलेल्या टीईटीच्या परीक्षेस बसलेल्या विद्यार्थ्यांच्या संपर्कात राहून व त्यांच्या संपर्कात असलेल्या विद्यार्थ्यांना कागल तालुक्यातील सोनगे येथे बोलावून त्यांच्याकडून मूळ कागदपत्रे आणि प्रत्येकाकडून रोख रक्कम रोख रक्कम घेऊन रात्रीच्या वेळी परीक्षेच्या पेपरची झेरॉक्स प्रत देणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक माननीय योगेशकुमार गुप्ता यांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व मुरगुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांच्यासह पोलीस अंमलदार व महिला पोलीस अंमलदार यांची वेगवेगळी चार पथके तयार करून कागल तालुक्यातील सोनगे येथील शिवकृपा फर्निचर मॉल या फर्निचरच्या दुकानावर दिनांक तेवीस रोजी रात्री सव्वा एकच्या सुमारास छापा टाकला असता वर नमूद केलेले एक ते पाच संशयित आणि पाच विद्यार्थी मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता वरील एक ते पाच संशयित हे राहुल अनिल पाटील याच्याकरिता काम करीत असून राहुल पाटील हा दिनांक तेवीस रोजी होत असलेल्या टीईटी पेपरची झेरॉक्स प्रत आणून देणार असल्याची माहिती मिळाली. तसेच सदर ठिकाणी मिळून आलेले पाच विद्यार्थी हे परीक्षार्थी असून ते टीईटीचा पेपर देणार होते. दत्तात्रेय चव्हाण व इतर जणांच्याकडून फर्निचर मॉलमध्ये असलेली वेगवेगळ्या शिक्षण संस्थेची आणि वेगवेगळ्या विद्यार्थ्यांची कागदपत्रे, कोरे चेक आणि प्रिंटर आढळून आले. सदर ठिकाणी पंचनामा सुरू असताना राहुल पाटील यांनी संबंधितांना आपण मुद्दाळतिट्टा येथे असून पेपर मिळताच सोनगे येथे येत असल्याचे फोनद्वारे कळविल्यानं पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांनी मुद्दाळतिट्टा येथे जाऊन राहुल पाटील याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता सातारा येथील महेश गायकवाड हा टीईटीचा पेपर आणून देणार होता व हा पेपर एजंटामार्फत राहुल पाटील परीक्षेस बसलेल्या विद्यार्थ्यांना देणार होता. याची फिर्याद पोलीस युवराज पाटील यांनी दिल्यानं ताब्यात घेतलेल्या संशयितावर मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर अटक केलेल्यांकडे अधिक चौकशी करून कोल्हापूर आणि कराड येथील दहा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तसेच या टोळीतील मुख्य सूत्रधार महेश गायकवाड याला ताब्यात घेण्यासाठी पोलीस पथक साताऱ्याकडे रवाना केले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव व मुरगुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.